प्रचारासाठी आणि याच्यासाठी भीक मागत असतील तर त्याच्यापेक्षा वाईट नाही त्या हगवण्याचं तर जाऊ द्याच परंतु हगावण्याचा कोणतरी तो नातेवाईक आहे का कोण हे म्हणजे पोलीस याच्यामध्ये आयजी आयसी आयजी या पोस्ट पर्यंत आयजी पोस्ट वर हो असलेला माणूस रोख एक लाख रुपये घेतो चेक द्वारे आणि पन्नास हजार रुपयाचा मोबाईल का काय घेतो सप्रेम बेट याच्यापेक्षा दुर्दैव कोणता आहे आणि हे जे माननीय कोण आहेत ते सुपेकर या सुपेकाराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तीनशे तीनशे कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात आहे ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ शंभर टक्के तुम्ही फॉल्टी आहात हे सुपेकर जरा आयजी या पोस्टवरचा माणूससुद्धा माणूस मला फॉल्टी दिसतोय याच्यामध्ये नैतिकता नावाची गोष्ट मला वाटतं काही राहिलेली नाही नैतिकता खूप खाली ढासळत चालली त्याचं हे उत्तम उदाहरण अरे दीडशे कोटीचे प्रॉपर्टी आता काय जाळायचं का पेटवायचं तिला आता कोण खाणार आणि बाहेर आले तरी ह्यांना सीनच हाणणार आहेत लोक मला तर वाटतं हे किती वर्षाने असे लोक बाहेर येऊ समाजाने शेण आणि रिअंद्राची संघट ठेवायला पाहिजे उद्धव ठाकरे साहेबांच्या का पार्टीच्या तरी कोणीतरी लोकांनी घरावर जाऊन शेण आणलं तिथं बाया माणसं भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या एकनाथ शिंदे साहेबांनी यांनी तंबाटे आणले नुसते तंबाटे आणून नाही जमले पाहिजे यांना आहे <laughs> <laughs> yeah. ना मोठमोठ्या कवट हानायला पाहिजे कपाट्याने काय व्हायचं नाही कवटाने यांची डोके पटतील असं पाठाडात बसलं तर कवट काय असत हे त्यांना कळायला पाहिजे मला असं वाटतं भविष्यामध्ये कुणी नाही केलं तर आपल्या आष्टी मतदारसंघाने तयारी ठेवावी हे जर कधी जामीनावर सुटले यांच्या मागच किंवा चार गाड्या आणि कवट वागवणे आणि सापडला तर सोपे कर अशा पद्धतीने ह्या लोकांना वागवलं पाहिजे किंवा हे अन्याय जे करणारे लोक मानसिकता ही पैशा पाण्याच्या याच्यामध्ये थांबत नाही अरे आमची गरीबी बरी ना आमचे गरीब माणसं बरे ना त्यांच्याकडे कोटी नाहीत लाखात नाहीत हजारात पण आमचं आम्ही सुखी आहोत ना घरात सुखी आहोत तर सुखीच त्या ठिकाणी राहिलं पाहिजे तेव्हा मी अधिकच काही न बोलता माननीय मुंडे साहेबांच्या बद्दलचे